आम्ही इथे एक तुमच्या समोर पथनाट्य सादर करणार आहोत.
आई बाबा, आई बाबा, चला ना, आज आपण पिकनिकला जाऊ. किती दिवस झाले आपण पिकनिकला गेलो नाही आणि या हप्त्यात तर मला तीन दिवसाची सुट्टी आहे. अगं, ती- अं, शुक्रवारी तर मतदान आहे, आम्हाला मतदान करायला जावं लागेल ना.
जाऊ दे ना, एका मतानं काय होणार आहे? नाही तरी मतदान करून कोणाचं भलं झालंय? जाऊ बेटा आपण पिकनिकला.
काय ना भाऊ, कुठे चालला? कुठे जायची पिकनिक प्लॅनिंग चालू आहे?
काय नाही ग, पिकनिकला चाललो होतो.
अरे, मतदान आहे ना.
मतदान आहे तर का करायचं आहे का मतदानाचं?
मतदान करायला चालशील काय?
नाही, नाहीतरी मतदान करून कोणाचं भलं झालं का?
तर बघितलं मंडळी, ही आहे आजची परिस्थिती. जर अशा सुशिक्षित व्यक्तीने असा विचार केला तर आपल्या देशाचा अपमानच होईल. मतदान करणे आपला अधिकार आहे, हक्क आहे. या मिळालेल्या अधिकाराचा आपण वापर करायला पाहिजे. मतदान करण्यास मतदान मतदान सुट्टी आपल्याला काय दिली जाते? आपण काय करतो? असं करायला पाहिजे का? मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावर जाऊन मतदान करायला पाहिजे. मतदान करणे हा आपल्या देशाच्या हितासाठी व विकासासाठी आवश्यक आहे. मतदान करा, मतदान करा.
का ग्या सुम्या, कुठं चालला का?
काय नाही का, मतदानाचा प्रचार करायला चाललो होतो मी.
तुले माहित आहे का, यावेळेसच्या इलेक्शनामध्ये माया जातीचा उमेदवार उभा झालेला आहे.
मी का करू? माही जातीचा उमेदवार उभा आहे ना.
तुम्ही तर माया जातीच्या उमेदवाराला मत टाकन बा.
टाकतो टाकतो, ते मला नको सांगू, मी माझ्या जातीच्याच उमेदवाराला मत टाकणार आहे.
अबे, तुला माहित आहे का माया जातीचा उमेदवार किती मोठा माणूस आहे? लय पैसा आहे त्याच्याकडे.
मी का करू त्याच्या पैशाचं?
अरे, एवढंच नाही तर आपल्या गावामध्ये रस्ताही बांधून देईन आणि दवाखाना बी खोलून देईन.
त्या जातीचा तर रस्ताच बनवून देईन, दवाखानाच खोलून देईन. माझ्या जातीचा मले म्हणे का मी तुला संडास बनवून देईन.
कर कर, तू तुझ्या जातीच्या याले मत टाक, मी माझ्या जातीच्या याले मत टाकतो.
मी तर माझ्या जातीच्या त्याला टाकणार आहे.
हो का? अरे, लय मोठा माणूस आहे मायावाला जातीचा.
राहू दे राहू दे, ते मला नको सांगू.
अरे थांबा थांबा, तुम्ही कशाला जाती धर्माच्या भेदावर आपसात भेट भांडण करत आहे? आपल्याला योग्य उमेदवारालाच मत द्यायचं आहे. जाती भेदावर आपल्याला मतदान नाही करायचं आहे.
हो हो.
मोठी आली मला सांगाले योग्य उमेदवाराने मतदान करायचं आहे म्हणून. किती की झालं तरी जातीचा माणूस आहे तर जातीचा माणूस आहे.
तर बघितलं मंडळी, आज आपल्या भारतामध्ये जात धर्म याच्यावर मतदान केले जाते, पण तुम्ही आता विचार करत नाही की भारताची लोकशाही ही जाती धर्मावर न चालणारी आहे. भारताची लोकशाही जाती धर्मावर चालणारी आहे का? तर ती एका कर्तव्यशील उमेदवाराच्या कार्यावर चालणारी आहे. तसेच तुम्ही जात, धर्म, वंश आणि भाषा याचा विचार न करता एका कर्तव्यशील व्यक्तीची उमेदवाराची निवड करून त्याला मतदान करा व आपल्या भारताला व भारताच्या लोकशाहीला मजबूत करा. तसेच तुमचे मत जात धर्म यावर अवलंबून न राहता तर तुमच्या विवेक बुद्धीवर अवलंबून राहायला पाहिजे. तर जाती धर्मावर मतदान करणार का?
अरे तुला माहित आहे का, आपल्या साहेबांना का नाही पैसे दिले, अर्धे आपण वाटप करायचे आणि अर्धे आपल्या खिशात ठेवायचे. हो चाल जाऊ वाटप करायला, त्यातले मला बी देजो काही पैसे. हो हो हो, आपला दोघाचा वाटा राहील ना, चला तर वाटप करायला जाऊया. नमस्कार नमस्कार बंडे भाऊ.
नमस्कार नमस्कार भाऊ.
का मग यंदाच्या इलेक्शनले द्याल का आमच्या पार्टीने मतदान?
हो देऊ ना, त्यासाठी लागते भाऊ.
थांबा ना, देतो ना.
एवढ्या पैशात का होते भाऊ?
एवढ्या पैशात एवढ्या पैशात नाही काही तर तुझ्या दारूचा तर खर्च निघल.
दारूचा खर्च वेगळाच आहे, घर खर्चासाठी लागते.
एवढे आता दिले अर्धे मग देईन, तू का कर मतदान देतो की नाही देत तर?
देऊ ना भाऊ, आमच्यावर विश्वास ठेवा.
असेच म्हणता तुम्ही मतदान देऊ देऊ म्हणता, पैसे घेऊन घेता, सगळं घेऊन घेता ना वेळ मत दुसऱ्याला देता.
नाही देऊ भाऊ आम्ही तुम्हाला मतदान.
आणि आमच्या मतदानाचं चिन्ह आहे काळं कुत्र, या बटनावर क्लिक करून आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करा.
हो भाऊ.
चालतो भाऊ मग, नमस्कार.
नमस्कार पप्पू भाऊ.
नमस्कार नमस्कार, बोला कसं काय येणं झालं?
मी का म्हणतो, या या वेळच्या इलेक्शन आले आपला उमेदवार.
काळं कुत्रा, मी तर हिरवा पोपट यालाच मतदान करणार.
अरे बापरे, मतदानाचा दिवस आहे रे, जावं लागते. अरे गण्या, चल ना का मतदान करायले.
गाडो गाडो गाडो.
अरे बाप्पा बाप्पा, सकाळपासून लावून घेतली रे, माहित ना का झालं काय नाही ले तर सकाळपासून तर दिल्ल लावून निघाले येले फुकटची भेटली तर लावूनच घेते. माहित ना कोणत्या उमेदवारानं फसली पाजली गेले तर. दर इलेक्शनाचं हेच आहे याच. जाऊ दे, मीच चाललो मत टाकाले.
काय करू बाई, कोणत्या उमेदवारानं इथं दिल्ली मा नवऱ्याले पाजली? मा नवरा आहे मस्त झोपू, मा संसाराचा पुरा घोटाळा करून टाकला. कोणत्या उमेदवारानं पाजली ना कोणत्या नाही तर कशाची.
काऊन शांते, काय झालं?
काय नाही वा, मा नवऱ्याने इतकी पाजून दिली का त्याला चालायची सोच नाही.
माया नवरा तर तेवढा कुठं गेला आणि काय काय माहित नाही, घरीच नाहीये.
हो का? का करायचं आता या बेवड्याचं? हे तर मतदानाला नाही जाऊ शकत.
आता कोणत्या काळ्या डुकरान दिली का काळ्या कुत्र्यान दिली काय माहित.
का माहीत एवढी चढली आहे बाई, नुसता उठत नाही ना काही नाही, चालाची सूत नाही.
जाऊ दे, आपण जाऊ मतदान करायला, मीच बरं तो उमेदवार.
राहू दे राहू दे, पडून द्या बेवड्याले, चल आपण जाऊ मतदान करायला.
नमस्कार मंडळी, आम्ही तुमच्या समोर इथे एक पथनाट्य सादर केले. आमच्या नाटकाच्या माध्यमा- माध्यमातून आम्हाला हीच जनजागृती करायची आहे की मतदान करणे हा आपला अधिकार आहे. अधिकार आहे ना? आपण मतदान मतदान अधिकार आहे, आपले कर्तव्य आहे, आपण मतदान करायलाच पाहिजे. भारत भारत ही स- ही जगातील सर्वात मोठी लोकशाही आहे. इथे प्रत्येक प्रौढ नागरिकाला आपल्या मत मांडण्याची मुभा आहे. इथे प्रत्येक मतदारांना मत मत मतदान करण्याची गरज आहे. सर्व मतदारांनी या मतदान करायला पाहिजे. करायला पाहिजे की नाही? मतदानाची सुट्टी आपल्याला का दिली जाते? आपण काय करतो? मतदान करणे आपला अधिकार आहे, कर्तव्य आहे. आपण याचा वापर करायला पाहिजे आणि मतदान केंद्रावर जाऊन मतदान करायला पाहिजे. आपल्याला आता तुम्ही बघितलं असेल आमच्या पथनाट्यामध्ये आपल्या देशामध्ये जाती धर्माच्या आधारे मतदान करते, करतात की नाही? आपण असं करायला पाहिजे का? आपलं मतदान जाती धर्मावर अवलंबून न राहता एका चांगल्या उमेदवार उमेदवाराला निवडून द्यायला पाहिजे. मतदान आपल्या जाती धर्मावर नाही करायचे आहे. मतदान आपल्याला एका विवेक बुद्धीच्या नेतृत्ववान व्यक्तीवर करायचं आहे. मतदान मतदान करणे आपला अधिकार आहे. मतदान कर- मतदान करण्यासाठी सर्व मतदारांची जबाबदारी आहे की मतदान केंद्रावर जाऊन मतदान करावे. करायचे ना? तसेच आप तुम्ही बघितलं असेल की पैसे घेऊन, दारू, मटण घेऊन लोक मतदान करतात. करतात की नाही? आपल्याला असे नाही करायचे आहे. आपल्याला मतदान आपल्या स्वाभिमानाने करायचे आहे. स्वाभिमानाने मतदान करायचे आहे. मतदान केंद्रावर जाऊन स्वाभिमानाने मतदान करायचे आहे. आपले मत तिथे मांडायचे आहे, ना की आपल्याला पैसे घेऊन, दारू घेऊन मतदान दारू घेऊन मतदान करायचे आहे. कराल ना मतदान? मतदान हा आपला अधिकार आहे. तसेच आपला देशाचे जबाबदारपणा जब- सर्व जबाब मतदाराची जबाबदारी आहे की आपल्या देशाच्या हितासाठी व विकासासाठी मतदान करणे आवश्यक आहे. सर्व तसेच अठरा वर्ष पूर्ण झालेल्या मुला मुलींचे मतदार यादीमध्ये नाव नोंदवा आणि मतदान करा.
तर बघितलं मंडळी, जोरदार टाळ्या वाजवा, त्यांचं स्वागत करा, अभिनंदन करा. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आवाज कमी आला. विशेष म्हणजे या पथनाट्याच्या माध्यमातून जनजागृती आणि लोकांपर्यंत संदेश पोहोचवण्याचं काम या चमून केलेलं आहे. मी सुरुवातीला एक सादर करतो आहे, नका पिऊ दारू, नका पिऊ, नका पिऊ दारू, नका घेऊ पैसा आणि नका खाऊ मटन, लोकशाही टिकवा आणि चुपचाप दाबा बटन, आणि चुपचाप दाबा बटन.
लोकशाही आहे आणि आपल्याला शांत चित्तानं मतदान करायचं आहे. गाजावाजा न करता, धर्म जातीवर पंथावर न बघता, माणुसकीनं आणि मानवतेच्या दृष्टिकोनातून उमेदवार निवडायचा आहे. मग बंधूंनो, आज या पथनाट्याच्या माध्यमातून आपण बघितलेलं आहे कुठले प्रश्न आहेत, कुठल्या समस्या आहेत, आपण हलाल होऊन जातो आहे. आपण बघतो आहेत आपल्या या देशाच्या समस्या, लोकशाही हलाल झालेली आहे आणि अनेक उदासीनता सुद्धा समाज व्यवस्थेत दिसून आलेली आहे. याचं नेमकं कारण कोण, याला कारणीभूत कोण? आपण तमाम नागरिक वर्ग, या देशातील नागरिक वर्ग दिवसेंदिवस उदासीनता बघतो आहे. मतदानाकडे सर्व तमाम लोकांनी दुर्लक्षितपणा केलेला आहे आणि म्हणून या पथनाट्याच्या माध्यमातून लोकांपर्यंत संदेश पोहोचवण्याचं काम या चमूनी केलेलं आहे. खरं तर म्हणजे पैसा, दारू, मटण या सगळ्या गोष्टीला प्रलोभाला बळी न पडता योग्य उमेदवार निवडायचा आहे, जेणेकरून पाच वर्षात आपल्याला कुणाला दोषारोपण देता येणार नाही.